नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट आणि सोप्या पद्धतीने बनणाऱ्या दोन Pizza रेसिपीज, ते सुद्धा मायक्रोवेव्ह न वापरता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Pizza बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे कांदा, शिमला मिर्च, tomato, cheese, pizza sauce, butter आणि Pizza सीझनिंग. आता आपण लसूण बारीक कट करून घेणार आहोत. आपलं लसूण बारीक कट करून झालेलं आहे. आता आपण कांदा बारीक कट करून घेणार आहोत. कांदा पण आपला बारीक कट करून झालेला आहे. आता आपण शिमला मिरची बारीक कट करून घेणार आहोत. यासोबतच मशरूम, ऑलिव्ज, बेल पेपर यासारख्या व्हेजिटेबल्सचा वापर तुम्ही तुमच्या Pizza टॉपिंगसाठी करू शकता. आता शिमला मिरची पण आपली बारीक कट करून झालेली आहे. आता आपण टोमॅटो बारीक कट करून घेणार आहोत. टोमॅटो पण आपला बारीक कट करून झालेला आहे. इथे मी मका घेतलेला आहे, तो सोलून आपल्याला त्याचे दाणे उकडून घ्यायचे आहेत. चला तर मग आता आपण व्हेजिटेबल्स फ्राय करून घेऊया. त्याच्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण बारीक कट केलेला लसूण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि लसूण चांगला फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेल्या सर्व भाज्या टाकून घेणार आहोत. Pizza हा सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे. आपण यामध्ये आता कांदा टाकून घेणार आहोत. कांदा टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घेणार आहोत. शिमला मिरची टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये उकडलेल्या मक्याचे दाणे टाकून घेणार आहोत आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व व्हेजिटेबल्स आपण हाय फ्लेमवरच मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हेजिटेबल्स चांगल्या प्रकारे शिजत आहेत आणि त्यांना छान कलर सुद्धा आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मसाला टाकून घेणार आहोत आणि दोन चमचे आपल्याला टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आहे. आणि हे सर्व आपल्याला पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण व्हेज Cheese Pizza आणि Corn Cheese Pizza बनवणार आहोत. ज्या लोकांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. आणि याच्यामध्ये आपण पनीर क्यूबमध्ये कट केले होते ते आता आपण टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली Pizza टॉपिंग रेडी झालेली आहे. आता आपण एक पॅन घेणार आहोत आणि तो चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आपण बटर टाकून घेणार आहोत आणि आपण इथे Pizza बेसचा वापर करणार आहोत. Pizza बेस आपल्याला दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण व्हेज Cheese Pizza करायला सुरुवात करूया. आपण गरम केलेला Pizza बेस घ्यायचा आहे आणि त्याच्यावर एक चमचा आपण Pizza सॉस टाकून घेणार आहोत. Pizza सॉस आपल्याला चांगल्या प्रकारे Pizza बेसवर लावून घ्यायचा आहे. Pizza सॉस आपल्या Pizza बेसवर चांगल्या प्रकारे लावून झाल्यानंतर आपण त्याच्यावर चीजची स्लाइस कट करून ठेवणार आहोत. तुम्हाला हवं असेल त्या ब्रँडचा तुम्ही चीजचा वापर करू शकता. आणि चीजच्या स्लाइस आपल्याला अशा प्रकारे ठेवून द्यायच्या आहेत. चीजच्या स्लाइस Pizza बेसवर ठेवून दिल्यानंतर आपण त्याच्यावर आपण तयार केलेली Pizza टॉपिंग ठेवून देणार आहोत आणि ती पण आपल्याला चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायची आहे. आता आपली Pizza टॉपिंग चांगल्या प्रकारे पसरवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यावर किसलेला चीज टाकून घेणार आहोत. Pizza म्हटलं तर चीज त्याला भरपूर लागतो. आपण पण चीजचा भरपूर वापर करणार आहोत,
त्यामुळे Pizza टेस्टी लागतो.
आता चीज पण आपलं किसून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आता आपण याच्यावर चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत.
आणि चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर आपण ऑरेगॅनो टाकून घेणार आहोत.
आता आपण Pizza बेक करायला घेणार आहोत. इथे मी एक पॅन गरम करत ठेवला होता. पॅन चांगल्या प्रकारे प्रीहीट झाल्यानंतर आपण तयार केलेला Pizza बेस त्याच्यावर ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यावर आपण झाकण देणार आहोत. आपल्याला हे लो फ्लेमवर पाच मिनटं तसंच बेक करून घ्यायचं आहे. आता आपण बनवणार आहोत Corn Cheese Pizza. त्याच्यासाठी आपण पॅन गरम करत ठेवला होता, त्याच्यावर एक चमचा बटर टाकायचा आहे आणि Pizza बेस दोन्ही साईडने आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. आता मस्त पावसाळ्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे मका आपल्याला सगळीकडे बघायला मिळतो. आणि Corn Cheese Pizza तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. रेसिपीसुद्धा सोपी आहे आणि खायलासुद्धा छान लागतो. आता आपला Pizza बेस दोन्ही बाजूने गरम करून झालेला आहे. आता आपण Pizza बेसवर एक चमचा Pizza सॉस टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचा आहे.
Pizza सॉस तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. Pizza सॉस लावल्यानंतर आपण त्याच्यावर कट केलेल्या चीजचे स्लाइसचे तुकडे ठेवून देणार आहोत.
तुम्हाला हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही चीजचा वापर करू शकता. Corn Cheese Pizza म्हटलं तर याच्यामध्ये आपण चीज आणि कॉर्नचाच वापर करणार आहोत.
आता आपण याच्यावर उकडलेल्या मक्याचे दाणे टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे Pizza बेसवर पसरवून घ्यायचे आहेत.
आता तुम्ही बघू शकता आपला कॉर्न Pizza बेसवर चांगल्या प्रकारे पसरवून झालेला आहे. त्याच्यावर आता आपण किसलेला चीज टाकणार आहोत. चीजचा आपण जास्त प्रमाणात वापर करणार आहोत, त्यामुळे Pizza ला जास्त चव येते आणि Pizza टेस्टी लागतो. आता आपलं चीज चांगल्या प्रकारे टाकून झालेलं आहे. आता आपण याच्यावर चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत आणि ऑरेगॅनो टाकून घेणार आहोत. आता आपला Corn Cheese Pizza बेक करण्यासाठी रेडी झालेला आहे. चला तर मग आता बघूया आपला Veg Pizza रेडी झालेला आहे की नाही. तुम्ही बघू शकता चीज चांगल्या प्रकारे मेल्ट झालेला आहे आणि आता आपल्याला तो काढून घ्यायचा आहे.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बाहेरून आणलेल्या Pizza ची चव तुम्ही घरच्या घरी घेऊ शकता.
Pizza कसा बनला होता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
आता आपण तयार केलेला Corn Cheese Pizza बेक करायला ठेवून देणार आहोत आणि पाच मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत. इथे मी व्हेज Cheese Pizza कट करून घेतलेला आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपला Corn Cheese Pizza पण रेडी झालेला आहे. तो आपण एका प्लेटमध्ये कट करून काढून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.